भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त ललित बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने लाईफ केअर क्लिनिक आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. समाजातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर अविनाश सोनवणे यांनी केलं आहे. बघूयात. मागील अनेक वर्षांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या शिबिराचे आयोजन करण्यात येते. या आरोग्य शिबिराचे स्थळ हे डॉक्टर आंबेडकर चौक, भीमनगर, भावसिंगपुरा, छत्रपती संभाजीनगर येथे असून जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये एक एप्रिल ते तेरा एप्रिल पर्यंत दररोज विविध रोगांवर मोफत तपासणी तसेच आरोग्य चिकित्सा सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यासह नेत्र तपासणी, रक्तदाब, त्वचारोग, विविध ॲलर्जी निदान, केस गळणे, अस्थिरोग, दंत तपासणी, हृदयरोग तपासणी, सांधिवात यासह विविध रोगांवर आणि आजारांवर मोफत तपासणी करण्यात येणार असून समाजातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर अविनाश सोनवणे यांनी केलं आहे.
सर बोला सर.
मी डॉक्टर अविनाश सोनवणे, भीमनगर भावसिंगपुरामध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे ते थर्टी थ्री जयंतीनिमित्त भव्य असे चौदा दिवसाचे आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये मराठवाड्यातील नामांकित डॉक्टर उपस्थिती देणार असून या शिबिराचा सर्व जनतेने लाभ घ्यावा ही विनंती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गेल्या पाच वर्षापासून हजारो नागरिकांना, गोरगरीब रुग्णांना रुग्णसेवेच्या माध्यमातून डॉक्टर अविनाश सोनवणे हे एक आगळावेगळा जयंतीनिमित्त कार्यक्रम घेऊन चौदा दिवसीय आरोग्य शिबिराचं आयोजन करत असतात. यामध्ये सुप्रसिद्ध डॉक्टर अविनाश सोनवणे हे मराठवाड्यातील नामांकित डॉक्टरांना बोलवून अस्थिरोग तज्ज्ञ असतील, डोळ्याचे चष्मे वाटप असतील आणि विविध जे काही आजार असतील, हृदयाच्या संदर्भातील असतील, मधुमेहाच्या संदर्भातील असतील, असे विविध रोगाचं निदान करून शेकडो लोकांना दरवर्षी मोफत अशा प्रकारे औषधी पुरवठा करत असतात. दरवर्षी किमान तीन ते चार हजारापेक्षा जास्त नागरिकांना याचा लाभ होत आहे. आणि खरंच नाच गाण्या आणि दारू पिऊन धिंगाणा करण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक विद्वत्ता वा वादी समजून एक आगळं वेगळं अभिवादन डॉक्टर अविनाश सोनवणे आणि त्यांच्या स संपूर्ण टीमच्या वतीनं करण्यात येत असतं. या अशा भव्य शिबिरामुळं दरवर्षी किमान पाच हजार रुग्णांना मोफत औषधे दिल्याने, त्यानंतर त्यांच्या रेग्युलर चेकअपमुळे आणि डॉक्टर अविनाश सोनवणे हे आमच्या भीमनगर भावसिंगपुरा वसाहतीचं एक मोठं व्यक्तिमत्व असून हजारो रुग्णांना दरवर्षी मोफत रुग्णसेवा देण्याचं काम ते करत असतात. त्याबद्दल मी कुणाल राऊत आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कुणाल राऊत, शहराध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष.